नेपाळमध्ये हिंसाचारामुळे परिस्थिती अतिशय गंभीर बनली असून या ठिकाणी भारतातील पर्यटक मोठ्या संख्येने अडकून पडले आहेत त्यात मुरबाडमधील एकशे बारा पर्यटकांचा समावेश आहे मुरबाडमधून दोन ग्रुप नेपाळमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत नेपाळमधले परिस्थिती गंभीर बनल्याने भारताच्या सीमारेषा बंद करण्यात आल्या त्यामुळे हे पर्यटक तिथेच अडकून पडलेले आहेत आपल्या सुटकेसाठी भारत सरकारने प्रयत्न करावेत आणि लवकरात लवकर आपल्याला भारतात आणण्याची व्यवस्था करावी अशी मागणी या पर्यटकांनी केली तर या पर्यटकांची लवकरात लवकर सुटका केली जाईल अशी माहिती मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे नेपाळच्या दर्शनासाठी मुरबाड तालुक्यातले दोन ट्रीप गेलेले आहेत त्यापैकी एका ट्रिपमध्ये सत्तेचाळीस लोक आहेत ते काठमांडूला अडकलेले आहेत काठमांडू हा डेंजर झोनमध्ये आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथे दंगलींचा हे झालेलं आहे वातावरण एकदम गंभीर आहे तिथे पण आमची लोक हॉटेलमध्ये सुरक्षित आहेत त्यांच्याबरोबर सतत माझं व्हॉट्सअपवरून बोलणं चालू आहे त्याच्यानंतर पासष्ट लोक आहेत ती पोखराला आहेत पोखरामध्ये जास्त काही गोंधळ नाहीये पण जाळपोळ चालूच आहे त्यामुळे पोखरामधल्या लोकांना सुद्धा हॉटेलच्या बाहेर निघायला मनाई केलेली आहे वाले सुद्धा बाहेर कोणालाही फिरू देत नाही त्यामुळं एकदम डेंजर परिस्थिती नेपाळची आहे पण त्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर संपर्क साधून आपण त्यांची व्यवस्था करण्याचा खूप चांगला प्रयत्न केला आहे आपल्या जिल्हाधिकारी पंचालसाहेब यांनी सुद्धा सतत संपर्कात आहेत आणि त्या लोकांना सुरक्षित कसं काढता येईल पोखरामधल्या लोकांना पर्यंत घेऊन जाण्यासाठी मिलिटरीची गाडी द्यावी अशा प्रकारचा प्रयत्न तो मला वाटतं आज रात्रीत कदाचित मार्गी लागेल तो लागला तर बाउंड्रीच्या बाहेर त्यांना सोडलं जाईल आणि त्यांना आणण्याचा पहिला टप्पा राहील पण काठमांडूच्या यांना विमानातूनच आणण्याचा प्रयत्न करतोय आपण एकदा अजूनही उद्याचा दिवस शांततेत झाला किंवा उद्याचा कदाचित एखादं विमान मिळालं तर उद्याच्या उद्या त्यांना सुखरूप आणण्याचा प्रयत्न आहे पण नेपाळची परिस्थिती गंभीर आहे